नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला 1 BHK flat Phulabai Bansode हॉस्पिटलपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये विक्रीसाठी आलेला आहे. 35 लाख रुपये मालक रेट सांगत आहेत, निगोशिएबल आहे. ज्यांना कोणाला पाहायचं त्यांना नक्की संपर्क करा. ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, अधिक माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे 1 BHK flat चौथ्या मजल्यावरती फुलाबाई बनसोडे हॉस्पिटलपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला 1 BHK flat Ambejogai road नवीन रेणापूर नाक्याच्या आसपास खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 35 लाख रुपये रेट आहे, निगोशिएबल आहे आणि लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. नवीन रेणापूर नाका फुलाबाई बनसोडेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 24 तास लिफ्ट अवेलेबल आहे. खूप चांगली सोसायटी आहे. 1 BHK flat त्या ठिकाणी आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. मार्केट कनेक्टिव्हिटी चांगली आहे. मेन रोडपासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती सोसायटी आहे. समोरील बाजूला बघू शकता, एकदम फ्रेश अपार्टमेंट आहे. साफसफाईच केलेली आहे त्या ठिकाणी. एक किचन, हॉल, बेडरूम आणि विशेष म्हणजे मोठा आहे फ्लॅट. त्या ठिकाणी 600 650 कार्पेट एरिया आहे. 700 स्क्वेअर, 750 स्क्वेअर फूटच्या जवळजवळ बिल्टअप एरिया आहे आणि खूप चांगला आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांनी नक्कीच संपर्क करा. धन्यवाद.